बघा, हाय सगळे, बघा, हाय सगळ्यांना. बघा, आज पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला आणि आता करते मी मस्त बढियापैकी पूजा आणि पूजा पण मांडते. बघा, मस्त मूर्ती वगैरे घासली आहे, मस्त चकाचक असे पूर्ण देव घासून घेतले आहे आणि हे गड कलश पण, गंगार ग्लास. आणि आता पहिले देवाची पूजा करते. देवाची पूजा करून घेते मी आता. बघा, आता माझी देवाची पूजा पण झाली, मस्तपैकी मंदिर पण पुसला आणि पूजा पण झाली. आणि आता इथं लक्ष्मीची व्रत हे पूजा मांडते. आता देवाची झाली, आता लक्ष्मीची पूजा मांडून घेते आता. चला, आता पूजा मांडल्यावर पूर्ण दाखवते कशी मांडते तर. बघा, अशी पूजा मांडलेली आहे मी लक्ष्मीची. कशी वाटते तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. मस्त साडी वगैरे नेसवली आहे, मुकुट वगैरे लावलेला आहे आणि दिवा पण लावलेला आहे, धूप पण जाळलेला आहे. आणि इकडे फळं पण ठेवले आहेत. इकडे पुस्तक लक्ष्मीची मूर्ती पण आहे आणि हा पानसुपारच्या वेळा पण आहे आणि इकडे मंदिराची पण. पोथी वाचायची राहिलेली आहे माझीवाली, आता पोथी वाचून घेते मी. कहाणी ही ऐकून काय फळ मिळते? दुःख, दारिद्र्य, संकट दूर होते. श्री महालक्ष्मी देवी कृपा करते. धन दौलत सुख प्राप्त होते. संतती दीर्घायुषी होते. मनोकामना पूर्ण होते. श्री महालक्ष्मी देवीची अनेक रूपे व व नावे आहेत. कैलासातील पार्वतीला होते. श्री महालक्ष्मीच्या मनात आले की आपण त्या राजात राजगृही राहावे, जेणेकरून राजा अधिक सुखी होईल व प्रजेलाही त्याचा फायदा मिळेल. गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वार्थाने स्वतःच खाऊन टाकील. म्हणून श्री महालक्ष्मी वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण केले व हातात काठी घेतली. ती काठी टेकत टेकत सुरतचंद्रिका राणीच्या महालात दारासमोर येऊन उभी राहिली. तिला पाहताच एका दासीने एका दासीने समोर येऊन तिची विचारपूस केली. तिचे नाव, तिच्या नवऱ्याचे नाव, राहण्याचे ठिकाण इत्यादी माहिती विचारली. सूर्य चंद्रमा धावत, नारद ऋषी गाता, जय लक्ष्मी माता.
जय लक्ष्मी माता.
सूर्य दुर्गा रूप निरंजन सुख संपत्ती धाता, मैया सुख संपत्ती धाता. जो कोई तुमको धावत, जो कोई तुमको धावत, सिद्धी ऋषी. पोथी पण वाचून झाली, पूजा पण झाली, सर्वच झालं. कशी वाटते तुम्हाला ही पूजा नक्कीच कमेंट करून सांगा.
छान मस्त बढियापैकी. इकडे प्रसाद पण आहे, लक्ष्मीची मूर्ती पण आहे इथेच आणि लक्ष्मीच्या नाकात नथ पण आहे. बघा किती छान वाटते. गळ्यात पण आहे गंठन वगैरे. चल, सर्व झालं माझं आता. चला, आता मी स्वयंपाक करत आहे. आता किती वाजले
मुलासाठी किती खाबे को मी काय
बघा, आता सात वाजले आणि देवाजवळ दिवा पण लावला, तेव्हाच लावला म्हणा मी सहा वाजताच. आणि स्वयंपाक पण करत आहे आता. नैवेद्य घेऊन करायचं आहे. पाटोळीची भाजी हे बघा, इथं पाटोळीचं हे करून ठेवलेलं आहे. वड्या करते मग. आणि इथे ग्रेव्ही आणि हे पालक पण उकडून ठेवलेली आहे. पालकपुरी करते. चला, आता स्वयंपाक करून घेते.
जाम खा जाम.
जाम खाताय? पांढरा पांढरा चमकते हा.
खा जाम खा. तुला पांढरं घे खाणं.
आरची यांना जाम चिरले. चला, आता ही जाम खाऊन घेते आता पहिले. चल घे, खाते ना, पकड ना. माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि देवाजवळ नैवेद्य पण केला आहे. चला, तुम्हाला दाखवते देवाजवळ. आणि आरची इकडे पाटोडी खातात बघा. त्या इकडे हे आहे पाटोडी. आरचीला कोरडी पाटोडी आवडते, ग्रेव्हीमधली आवडत नाही. आणि बघा, ह्या इकडे देवाजवळ नैवेद्य पण केलेलं आहे. तिकडे लक्ष्मीजवळ केलं आहे आणि इकडे देवाजवळ केलेलं आहे. आणि माझे भांडे पण घासायचे आहे. बघा, वट्ट्यावरती किती पसारा पडलेला आहे. हा पूर्ण मी आता पूर्ण साफ करून घेते आता हा. आता पहिले भांडे घासघूस करते आणि वट्टा साफ करते, गॅस वगैरे पुसून घेते. चला, आज मी बनवलेला आहे, काय बनवलेलं आहे, भजे पण केले आणि पालकपुरी आणि गोबी भात केलेला आहे, पाटोडीची भाजी आणि पोळी आणि दही. आ
काय केलीस माझ्या?
सांगत आहे ना मी काय केलंस म्हणजे भा मसाले भात केलेला आहे, पोळी केली आहे, पालकपुरी केली, आणखीन दही आहे, भजे केले. एवढं केलं नाही मी.
हो काय नाही.
हम्म. आरची, तुला कोरडी पाटोडी आवडते?
हो.
बरं बरं, खा आता. आणि साईडला जायचं आहे लग्नाला. आम्ही दोघेच मायबेटी आहो आणि दोघे मायबेटी पुरतं आज लग्नाला जायचं होतं, पण आता उपवास असल्यामुळे देवाला नैवेद्य वगैरे करावं लागते म्हणून मी काही गेली नाही. चला म्हटलं, आम्ही दोघे मायबेटीच, आरची पण नाही जात म्हणे. दोघ्यापुरता स्वयंपाक केला, झाला. आता पहिले आता किचन आवरून घेते मी, नंतर भेटते. तुला जेवण नाही करायचं आरची?
हा इथं नवरदेव झालेला आहे, सजलेला आहे. त्याला जायचं आता लग्नाला. लग्नाला चालला आता हा. आणि इकडे हा एक दुसरा नवरदेव तयार होते. हा एक नवरदेव बसलाय तयार होऊन आणि हा दुसरा. काय रे, झालं? तयार होत आहे?
लग्नाला जायचं.
लग्नाला जायचं आहे?
मारवाडीच्या लग्न आहे. मला वाटतं साधा सुधारायला तर कोण जातं लग्नात?
हो का? हम्म. हा.
मारवाडीच्या लग्नात जाणं जरुरी आहे.
हम्म. हम्म.
मन चांगले आहे.
हम्म. जा. चल बापा.
हा रोज नुसतं ब्लेझर ब्लेझर घालून बोर मारतात.
मजा आहे. हम्म.
नवीन काही
हम्म. बरं बरं, जा. चला आता चालला का तू? चालला का तू?
हा, आता घालून दे.
घाल आता.
याच्यात एक बी मुसलमान मुसलमान नाही.
जॉकेटही नाही घालता येत का रे तुला?
कुठं बी करतो.
हम्म, झाला तयार झाला. आता कधी येशील?
रात्री जेवण देणार.
हम्म. चला, चालला आता, जा. ये लवकरात लवकर. चल का, आपण जेवण करू. हा. हम्म. ए पोरी, ए पोरी, चला जेवण करायला, आपण जेवण करू.
कधी होईल?
बघा आता माझे भांडे पण झालेले आहे पूर्ण, घासघूस करून पूर्ण वट्टा साफ केलेला आहे. आणि ॲक्वागार्डमध्ये पाणी नव्हतं, ॲक्वागार्ड पण चालू केलेलं आहे. बघा आता, चला आता जेवण करते. हा, चला आता आम्ही जेवण करतो. हां हां, चल.